नमस्कार मंडळी, आजची आपली रेसिपी मोहाच्या फळाची भाजी आहे. तर या मोहाच्या झाडाला महुआ, मोह, मोहट्याचे झाड असे कित्येक नावं आहेत. विशेष म्हणजे भारतामध्ये सर्वत्र आढळणारी ही वनस्पती आहे. औषधी गुणधर्माने समृद्ध असलेले हे झाड सर्वत्र आपल्याला बघायला मिळते. एक बहुउपयोगी झाड आहे आणि वेगवेगळ्या प्रकारे या झाडाचा, याच्या फुलांचा, फळांचा, पानांचा म्हणजे पानांच्या पत्रावळ्या तयार केल्या जातात. म्हणजे या वृक्षांचे फक्त पानं, फुलं, फळंच उपयोगाचे नाहीत, तर याची सालं, याचे बियाणे हेही खूप मोलाचे आहेत. मोहाच्या फुलांची आणि फळांची विविध प्रकारची रेसिपी बनवली जाते. तसेच मोहाची फुलं ही जनावरांना देखील पौष्टिक आहार आहे. मुंबई साईडला भरपूर मोहाची झाडं आहेत आणि मोहाची फळं, फुलं हे बाजारामध्ये विकायला मिळतात. सध्या उन्हाळा ऋतू सुरू आहे आणि उन्हाळ्यामध्येही बरेच झाडं जी आहे ती बहरलेली आहे, फळांनी फुललेली आहे. फळं आणि फुलं हे आपल्याला जंगलामध्ये बघायला मिळतात. वेगवेगळ्या प्रकारची फुलं आहेत, फळं आहेत जी पक्ष्यांसाठी उपयोगी आहेत. म्हणजे उन्हाळ्यातही पक्ष्यांना भरपूर खायला मिळते. जंगलामध्ये भ्रमंती करत असताना हे एक झाड दिसलेलं आहे आणि त्याला पिवळे पिवळे फळं लागलेले आहे. दिसायला सेम वडाच्या झाडासारखंच आहे, परंतु वडाचं झाड नाही. तर हे बघा, मोहाची फळं आपल्याला लागलेली दिसत आहे, परंतु जी खाले आहेत ती बाजारामध्ये विकायला असतात. तर जे आदिवासी लोक आहेत ते भरपूर प्रमाणामध्ये मोहाची फळं बाजारामध्ये विकायला आणत असतात. म्हणून झाडावरती उंच ठिकाणी ही फळं लागलेली आहेत, परंतु खाली जराही फळं नाहीत, तर वरती खूप फळं आहेत. तर बघा, अशा प्रकारची गुच्छामध्ये या मोहाची फळं असतात. तर याची आज आपण भाजी बनवणार आहोत, मोहाच्या फळाची रेसिपी. तर आपल्याला मोहाचं झाडसुद्धा दाखवलेलं आहे, त्याची फुलंही मी व्हिडिओ दाखवलेले आहे, त्याची पत्रवाळी बनवतात तेही दाखवलेलं आहे आणि आता रेसिपी दाखवणार आहे. चला तर मग भाजी कशी बनवायची, भाजीला काय काय साहित्य पाहिजे, सविस्तर माहिती मी आता आपल्याला देणार आहे. भाजी बनवायला दोनशे पन्नास ग्रॅम ते तीनशे ग्रॅम मोहाची फळं घेतलेली आहे. तर सर्वप्रथम मोहाची जी फळं आहेत ती स्वच्छ धुवून काढा. त्यानंतर किंचित हाताला तेल लावा आणि या फळांची साल काढून घ्या, कारण याच्यामधून दूध निघते, चिकट दूध, तर ते आपल्या हाताला चिकटते, तर त्यासाठी किंचित तेल लावा. जर जास्त तेल लावलं तर ही फळं आपल्या हातातून निसटतात आणि साल काढायला त्रास होतो, कारण फळं छोटी छोटी आहेत आणि याची साल काढायला आपल्याला थोडासा त्रास होतो. तर आपण किंचित तेल लावून घ्या.
आणि अशा प्रकारे याची साल काढून घ्या. तर तुम्ही लांब साईजमध्येही हे कापून घेऊ शकता किंवा आपल्याला पाहिजे तशा आकारामध्ये साईजमध्ये याच्या फोडी कापून घेऊ शकता. तर सर्व जी फळे आहेत त्याची आधी साल काढून घ्यायची आहे, नंतर कापून घ्यायची आहे. साल काढल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही कापणार त्यावेळेस त्याच्यामधील बी आणि बघा याच्यामध्ये हे अशा प्रकारचं एक जाड आवरण असते, तर ते सुद्धा काढायचं आहे. हे जर काढलं नाही तर ही भाजी चवीला तुरट तयार होते. तर त्यासाठी यातील बी आणि हे जे धागे वगैरे आहेत ते सर्व काढून टाकायचे आहेत. हां, अशा प्रकारे ही भाजी आपल्याला साफ करायची आहे. भाजी पूर्ण कापून झाल्यानंतर त्यातील बी काढून टाकल्यानंतर भरपूर पाण्याने भाजी दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून काढा. त्यामध्ये मीठ टाका आणि चोळून चोळून ही भाजी धुवून काढा. तर त्याच्यामध्ये जो चिकटपणा आहे, दूध आहे, तर ते पूर्ण निघून जाईल. भाजी स्वच्छ धुवून झाल्यानंतर कुकरमध्ये टाकायची, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि पाव चमचा हळद टाकायची. आवश्यकतेनुसार पाणी टाकून दोन ते तीन शिट्टे होईपर्यंत भाजी शिजवून घ्यायची आहे. त्यानंतर भाजीला काय साहित्य पाहिजे तर ते बघू. एक मोठा कांदा कापून घ्यायचा आहे, टोमॅटो कापून घ्यायचा आहे, दोन ते तीन हिरवी मिरची, दहा बारा लसूणच्या पाकळ्या, एक इंच आला, अर्धा इंच जिरे, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पावडर, मोहरी, कोथिंबीर, कढीपत्ता हे साहित्य आपल्याला लागणार आहे. भाजीला लागणारी सर्व तयारी आधी करून घ्यायची आहे. त्यानंतर एक पॅन किंवा कढई ठेवायची, त्यामध्ये एक ते दीड पळी तेल टाकायचं आहे, मोहरी टाकायची, त्यानंतर कांदा, कढीपत्ता टाकायचा आहे. कांदा छानपैकी एक ते दोन मिनिट तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. हळद आणि हिंग टाकायचं आहे.
त्यानंतर मिरची, लसूण, जिरं याची मी जाडसर चटणी बनवलेली आहे, तर ती टाकायची आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून जाडसर बारीक करून घ्यायची. मसाला मस्तपैकी आपला भाजला जात आहे आणि वाससुद्धा खूप छान येतोय. त्यानंतर एक चमचा मिरची पावडर टाकलेली आहे. तर तुमच्याकडे जर लाल मिरची पावडर मसाल्याच्या स्वरूपात असेल तर तेही तुम्ही टाकू शकता. त्यानंतर आता आपण टोमॅटो टाकणार आहे. मसाला पूर्ण तेलामध्ये दोन ते तीन मिनिट जोपर्यंत आपला टोमॅटो नरम होत नाही तोपर्यंत मस्त भाजून घ्यायचा आहे. यामध्ये आता आवश्यकतेनुसार मीठ टाकायचं आहे, कारण आपण Mohachi Bhaji वाफवताना त्यात मीठ टाकलेलं आहे, तर त्यानुसार अंदाजाने मीठ टाकायचं आहे. आता कुकरसुद्धा थंड झालेला असेल. पॅनवरती झाकण ठेवून एक वाफ काढून घेतलेली आहे. याच्यामध्येच आता मी थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकणार आहे. त्यानंतर आता आपली Mohachi Bhaji पाणी पूर्ण काढून टाकायचं आहे आणि फक्त सुकी भाजी आपल्याला फोडणीमध्ये टाकायची आहे, कारण ही भाजी आपण मस्त सुकी बनवणार आहोत. जर तुम्हाला ही भाजी रसेदार बनवायची आहे म्हणजे अंगी रसा, तर कांदा टोमॅटो बारीक करूनही तुम्ही ही भाजी बनवू शकता. आपण आज सुकी भाजी बनवणार आहोत, तर अशी सुद्धा तुम्ही बनवू शकता. खायला अप्रतिम चवीची ही भाजी लागते. फणसाची भाजी ज्याप्रमाणे लागते त्याचप्रमाणे ही भाजीसुद्धा लागते. तर आता लगभग भाजी तयार झालेली आहे, कारण मोहाची फळं जी आहे ती आधी शिजलेली आहेच. त्यानंतर कोथिंबीर टाकायची, एक वाफ काढून घ्यायची आहे आणि गरमागरम भाजी तयार झालेली आहे. आतापर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बाजूला घंटीचं बटन आहे त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला त्वरित मिळेल. अशाच प्रकारच्या नवनवीन पारंपरिक रेसिपीसाठी Vidarbha Special Pak Kala and sanskruti हे चॅनल बघत राहा. गरमागरम भाजी तयार झालेली आहे, तर ती आता आपण सर्व करून घेऊया. भाजी तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता किंवा कुठल्याही भाकरीसोबत खाऊ शकता, मात्र भाजी खाताना यावरती लिंबू पिळा. आंबट भाजी खायला खूप छान लागते. वरून लिंबू घ्या आणि गरमागरम भाजीचा आस्वाद घ्या. रेसिपी आवडली तर लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद मंडळी.